नाईंटी नाईन पर्सेंट ज्वेलर्स तुम्हाला कधीच सांगणार नाही जे गोल्ड तुम्ही खरेदी करत आहात त्यातील ॲक्च्युअल गोल्डचा रेट किती आहे. व्हिडिओ शेअर करून सेव्ह करा, नंतर कामी येईल. सर्वात पहिलं, जेव्हा तुम्ही सोने खरेदीला जाताल तर त्यावर बी आय एसचा असा सिम्बॉल भेटेल, ज्याच्याजवळ एक नंबरिंग असेल. त्यावर eighteen K seven fifty, twenty two K nine one six किंवा twenty four K triple nine. याचा अर्थ आहे की बावीस कॅरेटमध्ये एक्क्याण्णव पॉईंट सहा टक्के सोनं आहे आणि बाकी दुसरं मेटल आहे. आणि असंच एटीन के सेवन फिफ्टी म्हणजे याच्यात पंच्याहत्तर टक्के सोनं आहे. आणि जर सोनंच पंच्याहत्तर टक्के असेल तर शंभर टक्के सोन्याचे पैसे देऊ नका. कॅल्क्युलेशन कसं करायचं ते बघा. समजा तुम्हाला दहा ग्रॅम अठरा कॅरेटची ज्वेलरीची खरेदी करायची आहे. गुगलवर त्या दिवशीच्या चोवीस कॅरेटचा रेट पहा. तर एक ग्रॅमचा रेट आला इतका. तुमच्या अठरा कॅरेटमध्ये पंच्याहत्तर टक्के म्हणजे साडेसात ग्रॅम सोनं आहे. मग साडेसात इंटू एक ग्रॅमचा रेट आणि मग हा आहे तुमच्या ज्वेलरीमधील ॲक्च्युअल गोल्डचा रेट. बाकी दुकानदार यावर जी एस टी आणि मेकिंग चार्जेस लावतील. पुढच्या वेळेस तुम्ही स्वतःच कॅल्क्युलेट करून पहा, कुणी याच्यात झोलझाल तर नाही केले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला फॉलो करा.